मला ह्या सगळ्यातून एक विचार, म्हणजे तुम्ही कविता पण करता, तुम्ही लिहिता पण, तुम्ही सायकोलॉजी पण शिकता, तुम्ही त्याचा अभ्यास पण करता, तुम्ही लहान मुलांना सोबत असता, सांभाळता, कधी आई असता, कधी बहीण असता, कधी मैत्रीण असता. आयुष्यात दुःख का येतं?
माझी आई गेली तो क्षण माझ्यासाठी दुःखाची ती एकच व्याख्या आहे की तिच्या पदराचा वास आता घेता येत नाही, तिचा स्पर्श आता होत नाही. हे न संपणारं दुःख आहे आता माझ्यासाठी. मी जोवर आहे तोपर्यंत. याच्या पलीकडे माझ्यासाठी दुःख काही नाही. मी खूप पुढे निघून आले. माझ्या आईच्या जाण्याने मला जे दाखवलं ना, तो एक क्षण. त्याच्या पलीकडे दुःख नाही असू शकत माझ्यासाठी. दुःखाचे अनेक रूप आहेत, अनेक रूप आहेत. माझ्यासाठी ते एकच आहे. आणि एक सल आहे आयुष्यात की मला तिला एक असा क्षण द्यायचा होता की तिने म्हणावं की मी हिची आई आहे.